नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करताय तर आत्ताच सावध व्हा, कारण तुमच्यासोबतही हा फ्रॉड होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्याकडूनही ही एक चूक घडली तर तुम्हाला याचा परिणाम भोगावा लागू शकतो. त्यामुळे आताच सावध व्हा. तर शासनाने लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि लाभार्थी महिलांना त्यांचे हप्ते सुरळीत मिळावे याकरिता eKYC करण्याची प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही eKYC केली नाही तर तुमचे हप्ते बंद होऊ शकतात. त्यामुळे शासनाने तुमच्यासाठी 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी तुमची जी काही eKYC असेल ती तुम्ही आत्ताच करून घ्या. परंतु लाडक्या बहीण योजनेच्या वेबसाईटवरती eKYC करत असताना लाभार्थी महिलांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. काही महिलांना OTP येत नाही, तर काही महिलांना OTP टाकूनसुद्धा एरर दाखवत आहे, तर काहींची वेबसाईटच ओपन होत नाही आहे. तर तुम्हालासुद्धा अशा समस्या येत असतील तर घाबरू नका. यावरती पर्याय काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, ही KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शासनाने तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा घाई करू नका, कारण ही eKYC करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे, अनेक एरर येत आहेत आणि त्यामुळेच काही लाडक्या बहिणी चुकीचा मार्ग स्वीकारत आहेत. काही लाडक्या बहिणी सोशल मीडियावरती फेक वेबसाईट सोडल्या जात आहेत आणि फेक वेबसाईटमधून eKYC करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळेच त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे, त्यांच्यासोबत फ्रॉड होत आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही एक चूक करू नका, नाहीतर तुमच्यासोबतसुद्धा फ्रॉड होऊ शकतो आणि तुमचेसुद्धा पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ही एक चूक करू नका. शासनाने तुम्हाला ladkibahin.maharashtra.government.in ही जी वेबसाईट स्क्रीनवर पाहायला मिळत आहे, ही ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला eKYC करण्यासाठी दिलेली आहे. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे आणि याच वेबसाईटमधून तुम्हाला ही जी eKYC प्रक्रिया आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आधार नंबर कॅप्चा टाकूनसुद्धा OTP येत नाही, तुम्हाला OTP error show होत आहे किंवा तुमच्याकडून वेबसाईट ओपन होत नाही, तर अशा वेळी काय करायचे हा प्रश्न तुमच्यासमोर निर्माण झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, यावर पर्याय म्हणजे जर तुम्हाला eKYC प्रक्रिया आत्ताच पूर्ण करायची असेल तर तुम्हाला पहाटे 3 ते 4च्या वेळेत eKYC करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण पहाटे ही जी वेबसाईट आहे ही सुरळीत चालत असते. या वेबसाईटवरती कोणताही लोड नसतो, त्यामुळे तुमची eKYC पहाटे 3 ते 4च्या दरम्यान होऊ शकते.
eKYC करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी अजूनसुद्धा तुमच्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही या 2 महिन्यामध्ये कधीही eKYC पूर्ण करू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे eKYC नक्की कोणी करायची हा प्रश्न देखील बरेच जणांना पडलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्यांना या योजनेचे पैसे नियमितरित्या मिळत आहेत त्यांनीसुद्धा eKYC आत्ता करायची आहे. तसेच बरेच जणांना जून जुलैपासून हप्ते बंद झालेले आहेत, तर त्यांना असा प्रश्न पडलेला आहे की आम्हीसुद्धा eKYC करायची की नाही. तर तुम्हीसुद्धा eKYC करू शकता, पण बऱ्याच महिला अपात्र ठरवण्यात आल्या आहेत आणि म्हणूनच त्यांचे हप्ते बंद करण्यात आलेले आहेत. चौथी गोष्ट म्हणजे eKYC करताना सरकारी कर्मचारी आणि विवाहित अविवाहित या पर्यायामध्ये काय निवडू? तर eKYC करत असताना दोन्ही पर्यायामध्ये तुम्हाला होय हा पर्याय निवडायचा आहे. जर तुमच्याकडून चुकून नाही हा पर्याय निवडला गेला असेल तर मग काय करायचे हा प्रश्नसुद्धा बऱ्याच जणांना पडलेला आहे. जर तुमच्याकडून चुकून नाही असा पर्याय निवडला गेला असेल तर घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण यावर सुद्धा शासन विचार करत आहे आणि लवकरच यावरती सुद्धा पर्याय काढला जाणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. या चुका दुरुस्त करण्यासाठी सध्या पर्याय उपलब्ध नाही आहे. पाचवी गोष्ट म्हणजे पती किंवा वडील नाहीत मग काय करायचे? अशा महिलांनी थोडे दिवस eKYC करण्यासाठी थांबावे, कारण सध्या वेबसाईटवरती या प्रश्नाकरिता कोणताही पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे तुम्ही थोडे दिवस eKYC करण्यासाठी थांबावे, कारण तुमचा देखील विचार करण्यात येणार आहे आणि यावरती पर्याय काढला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही eKYC करण्यासाठी घाई करू नका. सहावा प्रश्न म्हणजे eKYC दुरुस्त करता येते का? तर सध्या तरी यावरती कोणताही पर्याय उपलब्ध नाही, त्यामुळे सध्या तरी eKYC edit किंवा दुरुस्त करता येत नाही. त्यामुळे eKYC करताना विचारपूर्वक eKYC पूर्ण करा, कोणतीही घाई करू नका, कारण तुमच्याकडे अजून 2 महिने आहेत आणि या 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये तुम्ही कधीही eKYC पूर्ण करू शकता. त्यामुळे कोणतीही घाई करू नका, कारण eKYC करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे, अनेक एरर येत आहेत, त्यामुळे या 2 महिन्याचा कालावधी देखील वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही देखील eKYC करण्याकरिता घाई करू नका. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्याकरिता आपण घेऊन आलेलो आहोत.